संगमनेरच्या पठार भागात तब्बल पाच वर्षापासून एका अल्पवयीन मुलीला प्रेमाचे आमिष दाखवून जाळ्यात ओढले आणि त्यानंतर फूस लावून वेगवेगळ्या ठिकाणी नेत बळजबरीने लग्न आणि धर्मांतर करून अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत पीडित मुलीच्या जबाबानंतर मोरक्यासह चौघांवर घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या तिन्ही आरोपींना गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणातील आरोपी युसुफ चौगुले हा शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. युसुफ याने आपल्या साथीदारांसह या संगमनेरमधील मुलीला ती अल्पवयीन असताना फसवून जाळ्यात अडकवलं, तिचे बळजबरीने धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला आणि कित्येक वर्ष तिच्यावर अत्याचार केले. पोलिसांनी आता त्यांना बेड्या ठोकल्या आहे. युसुफ चौगुले हा शरद पवार गटाचा उत्तर महाराष्ट्रातील ग्रंथालय विभागाचा प्रमुख होता. या नात्याने ग्रंथालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक माहिती त्याला मिळत होती. याद्वारे मुलींना जाळ्यात ओढायचे धंदे हा करायचा. याचे धंदे उघड झाल्यावरही तुतारी गटाचे खासदार निलेश लंके यांनी आपल्या या नराधम कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. एकीकडे निलेश लंके ह्या जिहाद्यांना संरक्षण देतात, तर दुसरीकडे आव्हाडांसारखे नेते लव जिहादचे अस्तित्व नाकारतात. जिहादी युसुफ चौगुले आणि शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे फोटोही आता व्हायरल होत आहे. मणिपूर हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करणारा शरद पवार यांचा पक्ष या लव जिहाद करणाऱ्या लोकांना पाठीशी का घालत आहे? आपल्या धर्मीय वोट बँकेला खुश ठेवायला आणखी किती बहिणीचे बळी हे नेते दुर्लक्षित करणार आहे? या सर्व प्रश्नाची उत्तरं आता शरद पवार यांच्या पक्षाला द्यावीच लागतील.